आज आपण राष्ट्रीय सभा आपण समजून घेणार आहोत. राष्ट्रीय सभा म्हणजे काय? तर अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेस. ब्रिटिशांचं भारतावरती राज्य होतं, या राज्यामध्येच राष्ट्रीय काँग्रेसचा उदय झाला तेव्हा 1885 मध्ये. कोण होते त्याचे अध्यक्ष? ॲलन ह्यूम यांनी ही सभा स्थापन केली होती. 1885 मध्ये तिची सुरुवात झाली. एक लक्षात घ्या, ही एक अतिशय महत्वाची राष्ट्रीय स्तरावरची एक सभा होती, बरोबर. हिचं व्यापक रूप होतं, भारताच्या अतिशय प्रत्येक ठिकाणी प्रदेशात तिचं काम चालू होतं. तसंच एक लक्षात आपलं असलं पाहिजे की या राष्ट्रीय सभेचं पहिलं अधिवेशन का भरलं होतं? 28 ते 30 डिसेंबर 1885 मध्ये पहिलं अधिवेशन भरलं होतं. पहिलं अधिवेशन 1885 मध्येच भरलं होतं. आणि कुठे भरलं होतं? तर मुंबई या ठिकाणी पहिलं अधिवेशन राष्ट्रीय सभेचं भरलं होतं. आता राष्ट्रीय सभेचं पहिलं अधिवेशन मुंबई या ठिकाणी भरलं होतं आणि याचे अध्यक्ष कोण होते? तर उमेश चंद्र बॅनर्जी. कोण? उमेश चंद्र बॅनर्जी. उमेश चंद्र बॅनर्जी हे काय होते? पहिले अध्यक्ष होते. कशाचे? राष्ट्रीय सभेचे हे पहिले अध्यक्ष होते. कुठे भरलं होतं? तर मुंबई या ठिकाणी. केव्हा? 1885 मध्ये. ठीक आहे. त्यानंतर हे राष्ट्रीय सभेचे अधिवेशन दरवर्षाला भरत गेली. त्यानंतर 1889 मध्ये पण एक अधिवेशन भरलं. या अधिवेशनाचं अध्यक्ष कोण होतं? तर सर विल्यम वेडरबर्न. कोण होते? तर सर विल्यम वेडरबर्न हे अध्यक्ष होते 1889च्या अधिवेशनाचं. आणि ते पण अधिवेशन कुठे भरलं होतं? तर मुंबई या ठिकाणीच भरलं होतं. त्यानंतर आता राष्ट्रीय सभेची वाटचाल. राष्ट्रीय सभा ही तीन कालखंडांमध्ये होते. काँग्रेस, जेव्हा काँग्रेसची निर्मिती झाली तर काँग्रेस तीन कालखंडांमध्ये विभागली जाते. पहिला कालखंड म्हणजे मवाळ कालखंड. येस, गुड, मवाळ कालखंड. त्यानंतर जहाल कालखंड. आणि आपल्याला माहित असलं पाहिजे या तिन्ही कालखंडांमध्ये असणारे नेते हे काय होते? राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष राहिलेले होते. जहाल कालखंड आणि गांधी युग. आता एक लक्षात घ्या, जेव्हा आपण मवाळ कालखंड शिकत असतो त्यावेळेस आपण कोणाचे विचार घेतो? गोपाळ गणेश आगरकर, त्याच्यानंतर उमेश चंद्र बॅनर्जी, बरोबर. हे काय आहेत मग? हा सुरुवातीचा कालखंड आहे, बरोबर, मवाळ कालखंड. हा मवाळ कालखंड पण राष्ट्रीय काँग्रेसमध्ये मोडत होता, कारण की मवाळ कालखंडामधील बरेचसे नेते काय होते? हे राष्ट्रीय काँग्रेसचे काय राहिले होते? अध्यक्ष राहिले होते. त्यानंतर आपण जहाल कालखंड, जहाल कालखंडामध्ये लाल बाल पाल हे तिन्ही पण नेते काय राहिले होते? राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष राहिले होते. त्यानंतर गांधी युगकडे आल्यानंतर स्वतः महात्मा गांधी पण भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष राहिले होते. किती किती तर 43वे अध्यक्ष राहिले होते, बरोबर. 42वे आणि 43वे काय होते? अध्यक्ष राहिले होते. त्याच्यामुळं राष्ट्रीय सभेचा कालखंड या तिन्ही कालखंडामध्ये पण मोडला जातो. ठीक आहे, समजलं आता. आता चाफेकर बंधूच्या बाबतीत आपण थोडक्यातच पाहू, आपल्याला माहित आहे, बरोबर. एकाचं नाव काय होतं तर दामोदर हरी चाफेकर आणि दुसऱ्याचं नाव काय होतं? बाळकृष्ण हरी चाफेकर. हे काय करतात तर जो कमिशनर रॅड राहतो याची हत्या करतात. याचा हत्येचं कारण आपल्याला माहित, म्हणजे दोघांची हत्या केली जाते. त्याचा एक सहकारी राहतो, एक काय लेफ्टनंट आयरस, बरोबर, आणि एक रॅड यांची हत्या केली जाते. का तर पुण्यामध्ये काय झालं होतं, प्लेगची साथ पसरली होती. प्लेगची साथ पसरल्यानंतर हा जो रॅड राहतो, हा कमिशनर रॅड राहतो, हा काय करतो, अनेक लोकांना या प्लेगच्या साथीच्या नावाखाली त्रास देत असतो. कोणाचं घर उचलून टाकत असतो, तर कोणाला मारून टाकत असतो, बरोबर. त्याचा बदला म्हणून हे चाफेकर बंधू काय करतात, रॅडची हत्या करतात आणि त्याचा एक सहकारी असतो कोण, आर्यस. कोण? आर्यस, लेफ्टनंट आर्यस याची पण हत्या केली जाते. कोणाद्वारे? तर या चाफेकर बंधूद्वारे. कोण? रॅड कमिशनर, त्याचा सहकारी काय लेफ्टनंट आर्यस. समजलं? तर या दोघांची काय केली जाते, हत्या केली जाते. कोणाद्वारे? तर या चाफेकर बंधूद्वारे. ठीक आहे, समजलं ना आता इथपर्यंत? कधी कधी पेपरला विचारला जातो मुळशी सत्याग्रह. आता मुळशी सत्याग्रह आपण समजून घेत असताना हा सत्याग्रह केव्हा चालू होता? 1921 ते 1924 या 3 वर्षाच्या कालखंडात चालू होता. केव्हा? 1921 टू 1923. हा सत्याग्रह कोणी केला होता? तर सेनापती बापट. कोणी? सेनापती बापट यांनी हा सत्याग्रह घडवून आणला होता. पुणे जिल्ह्यातील मुळशी या ठिकाणी हा सत्याग्रह झाला होता. त्याच्यात काय झालं का, ज्या टाटा कंपनीतर्फे उभारण्यात येणाऱ्या जलविद्युत प्रकल्पामुळे 25 किंवा 52 गावे का होते पाण्याखाली जाणार होते. टाटा कंपनीतर्फे जो जलविद्युत प्रकल्प उभारला जाणार होता याच्यामुळे काय होणार होतं, असंख्य गावे हे काय करणार होती, उघड्यावर येणार होते. किती? तर 52 गावे. त्यामुळे सेनापती बापट यांनी कोणता सत्याग्रह केला? मुळशी सत्याग्रह केला. कशासाठी? तर त्या गावांना वाचवण्यासाठी. समजलं आता मुळशी सत्याग्रह केव्हा 1921 ते 1924 पर्यंत चालू होता. कोणी केला होता? तर सेनापती बापट यांनी केला होता. त्याचं कारण पण आता आपल्याला समजलं. ठीक आहे.